घरामध्ये जर कोणाला साखरेची बिमारी असेल तर त्या व्यक्तीची आपल्याला खूप काळजी वाटते. खाण्यापिण्यावर बंधनं येतात, त्याचसोबत औषध, पथ्यपाणी, वेळचे वेळेला जेवण हे सगळं व्यवस्थित करावं लागतं. मग अशा वेळेला मध्ये आधी थोडीशी भूक लागली तर काय करायचं, त्यासाठी आज मी येथे पौष्टिक असे कडधान्य मिश्रित खाकरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी पौष्टिक असे कडधान्य मिश्रित खाकरा कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हा खाकरा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. येथे मी एक मोठी वाटी भरून मटकी घेतली आहे, त्याच वाटीने एक वाटी मूग घेतलाय, अर्धी वाटी उडीद घेतलाय आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मेथी दाणे घेतले. हे सगळे कडधान्य एका भांड्यामध्ये टाकून पाण्याने स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकायचे आणि 7 ते 8 तासासाठी झाकून असंच ठेवून द्यायचे. 8 तासानंतर झाकण काढून बघूयात, आपले कडधान्य अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेत. यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. त्यासाठी एखाद्या चाळणीमध्ये हे ओतून घेऊयात. कधीही कडधान्याला मोड चांगले येण्यासाठी त्यातलं पूर्ण पाणी निघून जायला हवं. त्यासाठी मी येथे काय केले, चाळणीमध्ये ओतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलंय आणि एका कॉटनच्या कपड्यावरती थोडंसं पसरून टाकले. म्हणजे काय होतं, त्यातलं सगळं पाणी कॉटनच्या कपड्यामध्ये शोषल्या जातं व आपले कडधान्य अगदी मोकळे मोकळे होतात. यातलं सगळं पाणी निघून गेल्यानंतर हे कडधान्य कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून उबदार ठिकाणी ठेवायचे आहेत, कारण सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे मोड यायला थोडासा उशीर होतो, त्यासाठी उबदार ठिकाणी ठेवा. रात्रभरासाठी आपण हे कडधान्य भांड्यामध्ये ठेवले होते ते बघूयात. अगदी मस्त आणि व्यवस्थित असे मोड आलेत, भरपूर सारे मोड आलेले आहेत. याची तुम्ही उसळ, आमटी काहीही करू शकता, पण आज आपण येथे त्याचे खाकरा करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की नुसते भिजून सुद्धा खाकरा केला तर चालेल का, तर असं अजिबात नाही. मोड आणूनच खाकरा करावा लागतो. त्याचं कारण असं, तरच खाकरा खुसखुशीत होतो. आता हे मोड आलेले कडधान्य उन्हामध्ये कडकडीत असे सुकवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये कडकडीत सुकवून घेतल्यानंतर हे कडधान्य खूप कमी प्रमाणात दिसत आहेत. ओलसर असताना खूप जास्त दिसत होते आणि सुकल्यानंतर ते कमी झालेत. हे कडधान्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. या पिठापासून आपण लागलीच खाकरा बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असं हे पीठ झाले. हे पीठ चाळायचं नाही, कारण चाळल्यानंतर त्याच्यामध्ये जो कोंडा निघतो तो बाजूला निघून जाईल. आपल्याला तो कोंडा खाकऱ्यामध्येच राहायला हवा. त्याचं कारण असं की त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतं, आपलं पोट साफ व्हायचं काम करतं. जितकं कडधान्याचं पीठ निघले त्याच वाटीने एक वाटी आपण येथे गव्हाचं पीठ घेतलंय.
गव्हाचं पीठसुद्धा न चाळताच घ्या. आवडीनुसार तिखट टाकायचे. एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, हिंग, जिरेपूड, धनेपूड हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. मोहनासाठी आपल्याला 2 चमचे थंड तेल टाकायचे. तेल टाकल्यानंतर हे तेल पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत शेवग्याचे सुकलेले पानं. याच्यामध्ये कोथिंबीर मेथीसुद्धा टाकतात, पण शुगरमध्ये बरेच जण असं म्हणतात की शेवग्याचे कच्चे पानं चावून खाल्ली किंवा सुकलेले पानाची पावडर खाल्ली तर त्याचा बराच फरक पडतो. त्यामुळे मी येथे शेवग्याचे सुकलेले पानं घेतलेत. परत एकदा हे सगळं पीठ एकत्र करून घेऊयात. लागेल तसं पाणी टाकून पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचंय. व्यवस्थित मळल्यानंतर हा पिठाचा गोळा या पद्धतीने दिसतो. याला थोडंसं तेल लावायचं आणि परत एकसारखा असा गोळा करून ठेवायचा आहे. या तयार पिठाच्या आपण छोटे छोटे पापडाप्रमाणे बोट्या बनवून घेणार आहोत. इतक्या साहित्यामध्ये 70 ते 80 खाकरा सहज होतात, कारण खाकरा फार जाड, फार पातळ किंवा फार मोठाही नसतो. मध्यम आकाराचा, मध्यम जाडीचा हा खाकरा असतो. हा खाकरा बनवण्यासाठी तांदळाची पिठी किंवा मग गव्हाचं पीठ घेऊ शकतात. मी येथे गव्हाचं पीठ घेतलंय. पापडाप्रमाणेच हे पीठ लाटायला सुद्धा थोडंसं जडच जातं, याच्या कडा फाटतात, त्यामुळे भरपूर पीठ लावून व्यवस्थित असा हा खाकरा लाटावा लागतो. होईल तितका पातळ हा खाकरा लाटायचा आहे. डब्याचं झाकण किंवा छोटीशी वाटी असेल तर वाटीही घेऊ शकतात. त्याच्या साहाय्याने आपण हा खाकरा गोल करून घेणार आहोत. गोल कट केल्यानंतर त्याच्यावरती जे एक्स्ट्राचं पीठ लावलेलं होतं ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि सगळे खाकरे याच पद्धतीनं करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे खाकरा घरात तयार असतील तर घाईच्या वेळेला तुम्ही खाऊ शकता. सकाळी चहासोबत किंवा मग कुठे गावाला जायचं असेल तर तुम्ही या पद्धतीचे खाकरा करून घेऊन जाऊ शकता. हे खाकरा महिनाभर सहज टिकतात आणि करायलाही सोपे आहेत. सगळे खाकरे आपण याच पद्धतीनं करून घेऊयात. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवायचा आहे. खाकरा भाजण्यासाठी साधा तवा घेतला तरीही चालतो, पण मी येथे नॉनस्टिक तवा घेतलाय. हा खाकरा मंद आचेवरती आणि अगदी सावकाश असा भाजावा लागतो, तरच खुसखुशीत होतो. सगळे खाकरे तव्यावरती व्यवस्थित पसरून घेतलेत. 2-3 मिनिटांनंतर ते आपण पलटून घेऊयात. हळूहळू अगदी मस्त असा हलकासा ब्राऊन रंग येतोय. हाताचा दाब देऊन गोल गोल फिरवत खाकरा व्यवस्थित खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी अगदी कमी प्रमाणामध्ये तेलाचा हात फिरवून घ्या, त्यामुळे खाकऱ्याला रंग छान येतो आणि त्याचे जे पिठाचा पांढरटपणा असतो तोही निघून जातो. दोन्हीही बाजूने हलकंसं तेल लावलंय आणि व्यवस्थित भाजून घेतलंय. खाकरा तयार आहे, काढून घेऊयात. रंग याच पद्धतीने यायला हवा. कुरकुरीत आणि खमंग असे हे खाकरे तयार होतात.
खाकरा बनवायला वेळ खाऊ वाटत असला तरीसुद्धा पौष्टिक आहे, करायलाही सोपा आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये सहज बनवता येईल असाच आहे. विशेष म्हणजे एकदा बनवून ठेवला तर तुम्ही महिनाभर हा पदार्थ खाऊ शकता. सगळे खाकरे तयार आहेत. बघताच लक्षात येते सगळ्या खाकऱ्यांना सारखा रंग आलाय आणि दिसायलाही सुंदर दिसतायत. डब्यात भरून ठेवा, येता जाता मुलांना खायला द्या किंवा घरामध्ये घाईच्या वेळेला कोणीही खा. पौष्टिक रेसिपी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.